आणि 2 वाजता घड्याळातील अंशात्मक कोन किती होईल? तर तुम्हाला काय करायचंय माहितीये का? हे किती वाजलेत रे?
2.
2. 2 वाजलेत का नाही? आता 2 वाजता, तर तुम्हाला जर 2 वाजता असा प्रश्न विचारला की 2 वाजता अंशात्मक कोन किती होईल, तर तुम्हाला काय करायचंय? किती वाजता विचारले? 2 वाजता, बरोबर?
2.
तर मग तुम्हाला काय करायचंय? 2 ला आहे ना 30 ने गुणायचंय. किती ने गुणायचंय? 30 न, है ना?
30.
तर मग आता 2 ला 30 न गुणायचं असेल, मी तुम्हाला शिकवलेलं आहे की बाबा याचं एकक स्थानी काय आहे? 0 आहे, बरोबर? तर मग काय करायचं? गुणाकार याचा आणि याचाच करायचा आणि 0 लावून द्यायचा पुढे, बरोबर? मग बेत्रिक किती रे?
6.
6 आणि हे 0.
0. 7.
मग किती अंशाचा कोन होईल?
60.
60 अंशाचा कोन होईल. किती अंशाचा कोन होईल?
60.
60 अंशाचा कोन होईल, बरोबर? तर मग आता मला सांगा, मी जर एका नाही या घड्याळामध्ये 3 वाजवले, किती वाजवले? 3 वाजवले. तर मग आता बघा, मी सांगतो तुम्हाला, 3 वाजले तर मग 3 वाजता घड्याळात अंशात्मक कोन किती होईल रे? कोण सांगते? कोण सांगते?
9.
हा, 90.
90.
90 कसे काढले रे?
अहो सर, 3चा पाहिला 3 पॉईंट म्हणजे 3 3 9 आणि 0 लावून दिलं त्याच्या पुढे.
हा, आणि हे बरोबर है ना, 90 अंशाचा कोन झाला. किती अंशाचा कोन झाला? 90 अंशाचा, बरोबर?
90.
मग आता बघा, घड्याळामध्ये समजा 4 वाजले. किती वाजले?
4.
4 वाजले. तर 4 वाजता बघा, किती वाजता? 4 वाजता काय करायचंय?
4.
पुन्हा 30 स्टेप. काय करायचंय?
3.
4 न 3 ला गुणायचं आणि हे 0 लावून द्यायचं. ओके, तर मग सांगा 4 3 12.
7. 12.
मग किती अंशाचा कोन होईल रे?
120.
व्हेरी गुड, 120 अंशाचा.
20.
बरं बघा, आता मी एक तुम्हाला वेगळं सांगतो काहीतरी. मग आता आहे ना, हे सगळ्या गोष्टी झाल्या, बरोबर? तर मग आता बघा, याच्यामध्ये वाजलेले आहेत किती? 7 वाजले समजा. किती वाजले?
7.
7 वाजले. आता घड्याळातील अंशात्मक कोन किती होईल सांगा बरं. 7 गुणिले काय करावं लागेल आपल्याला? 30 करावं लागेल, बरोबर? 30 करावं लागेल. मग 7 त्रिक
21.
21, बरोबर आहे. किती झाले? 210.
210.
परंतु हे 210 बरोबर असेल का रे?
नाही.
नाही का?
असं ते ना 180 पर्यंत 7 आणि ना ते मोठं आहे 210 मोठे.
व्हेरी गुड. काय माहिती का, अंशात्मक कोन हा 180च्या वर जात नाही.
नाही.
काटकोन हा 180च्या वर जात नाही. 180च्या वर जाईल का ते? नाही जाणार.
नाही.
मग आपल्याला काय करावं लागेल रे? आता थांबा, मी सांगतो तुम्हाला. हे बघा, ही जी घड्याळ आहे ना, या घड्याळीचा जे वर्तुळ आहे ना पूर्ण, याचा अंश किती आहे रे? कोण सांगतंय?
7.
306 नाही, 360.
360.
किती?
360.
360. मग आपला 7 वाजता जो कोन बनलेला आहे तो किती झालाय रे?
10.
210 झाला, बरोबर?
10.
किती झाला? 210 झाला. मग आपल्याला काय करायचं माहितीये का, जर का 180च्या वर 180च्या वर आपला जर कोन गेला तर मग काय करायचं, हे जे पूर्ण वर्तुळ आहे ना त्याचा जे अंश आहे ना त्याच्यातून आपल्याला काय करायचंय, आपलं जे उत्तर आलंय त्याला करायचंय मायनस किंवा सबस्ट्रॅक्ट, है ना. आपल्याला करायचंय सबस्ट्रॅक्ट, है ना. तर मग 210 याच्यातून काय करायचंय आपल्याला, वजा करायचे. करा बरं, शून्यातून शून्य गेले, सहातून एक गेला 5 आणि तीनातून 2 गेले 1.
0. 5. 1.
मग आता 7.5 वाजता आपल्या घड्याळामध्ये 7 वाजलेले आहेत, परंतु आपला उत्तर आलं होतं 210. आपण बरोबर उत्तर काढलं, 360 मधून 210 वजा केले तर आपलं बरोबर उत्तर काय रे मग
150.
150 अंश, है ना, 150 अंश.
50.
आता बघा हे झालं, पण मग आता परत आता तुम्हाला दुसरी गोष्ट सांगतो मी. दुसरी गोष्ट काय आहे माहितीये का, की समजा ही जी घड्याळ आहे या घड्याळामध्ये एका नाही किती वाजलेत माहितीये का, 3:30 वाजलेत. किती वाजलेत?
3.5.
3:30 वाजले. 3:30 वाजले. आता 3 वाजताचा तर आपण कोन काढला, 3 वाजता आपल्या घड्याळामध्ये झालेले आहेत 90 अंशाचा कोन. 3 वाजता 90 अंशाचा कोन झाला, पण 3:30 वाजता किती अंशाचा कोन होईल? 3:30 वाजता किती अंशाचा कोन होईल? तर आता मला सांगा बरं. तर मग काय करायचं माहितीये का, एक काम करायचं आपल्याला किती वाजताचा काढायचं आहे, 3 वाजून 30 मिनिटांचा, है ना, 30 मिनिट, बरोबर, 30 मिनिटांचा कोन काढायचा आहे आपल्याला, बरोबर, 30 मिनिटांचा कोन काढायचा आहे.
30 मिनिटाचा.
तर मग काय करावं लागेल आपल्याला, सगळ्यात अगोदर तीच स्टेप, अगोदर तीच स्टेप घ्यायची, 3 गुणिले 30. अगोदर काय करायचं, तासाला 30 न गुणायचं. तास किती आहे आपला 3, तासला 30 न गुणलं आपण तर उत्तर काय आलं आपलं 90.
90.
Very good. तर मग आता 30 जे मिनिट आहेत ना, हे मिनिट, मिनिटाला काय करायचं माहितीये का, मिनिटाला हे बघा, हे जे मिनिट आहे ना या मिनिटाला आपल्याला गुणायचं आहे 5.5 ने, म्हणजे 5.5 ने काय करायचंय, गुणाकार करायचा, बरोबर. तर मग आता इथं 0 लावून देतो मी, कारण याच्या पुढे कोणी नाही, आणि इथं दशांश देतो. तर काय करायचं, 5 0 5 0 5 3 15, बरोबर है ना.
0. 0. 15.
परत याचा गुणाकार पण करून घ्यायचा, 5 0 याला प्लस लावून द्यायचं, 5 0 5 0 5 3 परत 15 आले, है ना.
0. 0. 0. 15.
आता याची बेरीज करायची आपल्याला, शून्याला शून्य, परत शून्याला शून्य.
0.
बघा दशांशानंतर इथं एक संख्या आहे, दशांशानंतर इथं एक संख्या आहे, तर मग हे दोन संख्या आहेत, तर या दोनाच्या नंतर आपल्याला द्यायचा आहे दशांश, माहिती आहे ना, हे शिकवलेलं आहे ना मी तुम्हाला. तर मग आता याची करायची बेरीज आपल्याला, 5 ला 5, 5 आणि 1 6 आणि 1 ला 1.
5. 1.
आता उत्तर काय आपलं आपला 165 आलं. मग आपल्याला काढायचा आहे 3:30 वाजताचा कोन, 3 वाजून 30 मिनिटांचा कोन काढायचा आहे. तर मग काय करायचं माहितीये का, हे जे 165 आलीत ना, परत या 165 मधून आपल्याला वजा करायचे हे कोणते, तासाचे 90, 90 वजा करायचे.
90.
90 वजा केले आपण, पाचाला 5 आणि 16 मधून 9 गेले किती रे, 7.
7.
मग आपला 3:30 वाजताचा कोन जो आहे तो किती आला रे, 75 अंश.
75.